मंगळ परिवर्तनाचे हे 48 दिवस ठरणार या राशींना महत्त्वाचे, मिळणार अमाप धन आणि कामात यश. ज्योतिषशास्त्रात ग्रह ताऱ्यांना विशिष्ट व अनन्यसाधारण महत्त्व दिले आहे. जेव्हा एक ग्रह एखाद्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याचा परिणाम सर्व 12 राशींवर दिसून येतो. आता 1 जून रोजी मंगळ ग्रह मेष राशीत प्रवेश करणार आहेत. मंगळाने मेष राशीत 1 जूनला प्रवेश केल्यानंतर ते 12 जुलैपर्यंत तिथेच राहतील. त्यामुळे हे 48 दिवस खूप लाभदायक ठरणार आहेत. कारण या 48 दिवसात एक अत्यंत सुखद असा योग निर्माण होणार आहे, ज्यामुळे काही राशींवर पैशांचा पाऊस पडणार आहे. त्यांना खूप चांगले यश व अमाप धनलाभ होईल. त्या राशी कोणत्या हे जाणून घेऊ. मेष. मंगळ मेष राशीतच प्रवेश करणार असल्याने याचा मेष राशीला विशेष लाभ मिळेल. विशेषतः मेष राशीच्या करिअरमध्ये तुमची चांगली प्रगती होईल. तुमची बऱ्याच काळापासून अडकलेली कामे पूर्ण होतील. व्यवसायात नवीन फायदेशीर व्यवहार होतील. नवीन लोकांच्या भेटीगाठी होतील, ज्यामुळे पुढे प्रचंड लाभ होईल. तुमचे आर्थिक प्रश्न सुटतील. आर्थिक बाजू भक्कम राहील. कर्क. तुम्हाला मंगळाच्या परिवर्तनाचा खूप चांगला फायदा होईल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना चांगली संधी मिळेल. शिवाय उत्पन्नातही वाढ होईल. मंगळाच्या प्रभावाने नवीन कामे मिळतील. व्यवसायात नवीन कस्टमर भेटतील, ज्यामुळे चांगला नफा होईल. सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींचे मंगळाच्या परिवर्तनामुळे करिअरमध्ये खूपच प्रगती होईल. समाजात तुमचा मान वाढेल. धनसंपत्तीबाबत लाभ होईल. दाम्पत्य जीवनात सुख येईल. करिअरच्या नवीन संधी चालून येतील. तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल. नोकरीत पगारवाढ किंवा बढती मिळू शकते. धनु. धनु राशीला हा काळ खूपच श्रेष्ठ ठरणार आहे. तुम्हाला परदेशी जाण्याची संधी मिळेल. परदेशी व्यवहारातून लाभ होईल. मंगळाच्या प्रभावाने उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडतील. तुमची बचत चांगली होईल. त्याचबरोबर लाभही होईल. तुमची प्रतिष्ठा वाढेल. प्रवास सुखद होतील. जवळची व्यक्ती भेटेल. धन्यवाद.